तो स्थानिक निर्णय आहे, तो काही राज्य पातळीचा निर्णय नाही आहे. तिथली काय परिस्थिती आहे त्या पाहून जो कार्यकर्ता निर्णय घेतला असेल, चुकीचा असेल तर आम्ही दुसरा निर्णय घेऊ.
दुसरीकडे अ, अमरावतीमध्ये सुद्धा भाजपची राणासोबतची युती तुटली आहे. त्या संदर्भात काय म्हणता?
मग ते मला पहिल्यांदा वाटलं की भाजप, मला वाटलं मांजरच आहे का, पण बोक्या झाली, आनंद वाटला.
तर अकोटमध्ये ज्या प्रकारे भाजप आणि एम I ची युती होते, त्यांचे स्वीकृत सदस्य.
सत्ता आणि पैसा हा धर्म पाहत नसतं, पार्टी पाहत नसतं. असे अनेक उदाहरण आहेत. देश पातळीवर याच्या पन्नास साठ वर्षाचा इतिहास जर पाहिला तर असं कित्येक डाव झाले. म्हणजे मुस्लिम लीग सोबत पण भाजप सुरुवातीला होती, त्यांना तो हा फंडा आहे, चुन के आना बस इतना गणित होता है.
प्रमुख लढत राज्यात का- काय पाहताय?
हा,
राज्यात प्रमुख लढत कोणाची पाहतात?
सत्ता पैसेवाल्याच्या विरोधात बगर पैसेवाल्याची लढत आहे. पैसा पैसा एवढा आहे का लोक धर्म जातो पण विसरते किंवा माहित नसेल. <coughs> हिंदू लोकांनी मुसलमानांना मत मारले आणि मुसलमान लोकांनी हिंदूलाही मत मारले. खाली पैसा एक कारण होतं. कोई बटेंगे तो कटेंगे नहीं, पैसा आहे तो सब चलने वाला है. ही व्यवस्था जी राजकीय लोकांनी आणली ना, ते तोडायचं काम आम्हाला करावं लागणार आहे.
अमरावतीमध्ये हिंदू मुसलमान.
ना तिथं हिंदू मुसलमान व्हायचं काही कारण नाही आहे, कारण मुस्लिम वस्ती पूर्ण अलग आहे, त्याच्यानं मला नाही वाटत ते हिंदू मुस्लिम होईल. आणि आता तसं काय राहिलं, अजितदादाच्या घड्याला लोक मुस्लिम लोक मत मारून आले ना, अप्रत्यक्षरित्या ते बीजेपीलाच जाते ना भाऊ.
चला, thank you.